सकाळी सकाळी आदित्यला जॉनचा फोन येतो. फोनच्या आवाजाने त्याला जाग येते. तो पटकन फोन घेतो आणि आवाज कमी करतो. इशिका शांत झोपलेली होती. तो उठून गॅलरीमध्ये जातो आणि फोन घेतो. सर, तुम्ही ऑफिसला या. हो, येतो एवढं बोलून तो फोन कट करतो. आदित्य आत येतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. बाहेर आल्यावर त्याचे आवरत असतो आणि इशिकाजवळ येतो. तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि ऑफिसला निघून जातो. काही वेळाने तो ऑफिसला पोचतो. जॉन पण आलेला असतो. आदित्य येताच ते दोघं बोलायला लागतात. जो माल आदित्यच्या लोकांनी पकडला होता त्याबद्दल नितीन देशमुखला खूप नुकसान झाले होते आणि नुकसान भरपाई त्याला खूप दिवसात पूर्ण करायची होती. जॉन बोलत होता आणि आदित्य हसत होता. त्याला आज रिलॅक्स वाटत होते की नितीन देशमुखला बरबाद करण्यासाठी त्याने उचललेले एक पाऊल बरोबर ठरले होते. बराच वेळ ते दोघं बोलत होते. काही वेळाने जॉन निघून जातो आणि आदित्यला इशिकाची आठवण येते. आज माझ्या बायकोने नाश्त्यासाठी काय बनवले असेल? कारण आज तो लवकर आल्यामुळे त्याने काहीही खाल्ले नव्हते. तो त्याचे शेड्यूल चेक करतो तर आज काही महत्त्वाचे काम नसतात. तो विचार करत घरी जाऊन येतो. माझ्या स्वीटहार्टने जे बनवले असेल ते खाऊन येतो आणि तो घरी जायला निघतो. इशिका पण तिचं सगळं आवरून किचनमध्ये उपमा बनवत होती. आज आदित्य लवकरच गेल्यामुळे निवांत होती ती. पण तिला कुठे माहिती होते की आदित्य येतोय म्हणून. तोच आदित्यची कार गेटमधून आत येते आणि ते घरातील एक नोकर पाहतो. तो पळतच किचनमध्ये येतो. मॅम, सर आले आहेत. मी देवघर बंद करतो. आणि तो नोकर पळतच देवघराच्या रूमजवळ जातो आणि दरवाजा बंद करतो. इशिका पण गोंधळलेली होती. खूप घाबरलेली असते. आज एवढ्या लवकर कुठे गेले होते हे आणि आता आले सुद्धा. ती स्वतःला नॉर्मल करायचा प्रयत्न करते आणि उपम्याकडे लक्ष देते. तोच आदित्य तिला आवाज देत आत येतो. स्वीटहार्ट, खूप भूक लागली आहे. आज नाश्त्याला काय बनवले आहे? प्लीज मला देतेस का? इशिका किचनमध्ये डोळे फिरवते आणि काही न बोलता प्लेटमध्ये वाढून त्याच्यासमोर ठेवते. ती जाणार तोच आदित्य तिचा हात पकडून, तू नाही खाणार माझ्यासोबत? आता त्याला जणू सवयच झाली होती आणि इशिकाला सुद्धा. हो आणते. आणि ती तिची प्लेट पण बाहेर घेऊन येते आणि ते दोघं मिळून खात असतात. त्यांचे खाऊन झाल्यानंतर तो इशिकाकडे पाहत, ते मला एक कप कॉफी हवी आहे तुझ्या हातची, मिळेल का? ती हो म्हणून मान हलवते. आदित्य कुणाला तरी फोन लावतो आणि बोलत बोलत त्यांच्या रूममध्ये निघून जातो. इशिकाचे खाऊन झाल्यानंतर ती त्यांच्यासाठी कॉफी बनवायला किचनमध्ये जाते. तिची कॉफी बनवून होताच ती ते घेऊन त्यांच्या रूममध्ये जायला निघते. इकडे आदित्य एरझाऱ्या मारत रूममध्ये फोनवर बोलत असतो आणि नेमकी इशिका त्याच्याजवळ जायला आणि तो वळायला एकच वेळ होते आणि त्याच्या धक्क्याने कॉफी आदित्यच्या पूर्ण शर्टवर सांडली जाते. कॉफी गरम असल्यामुळे त्याला चांगलाच चटका बसतो आणि आ असा ओरडतो.
इशिका तर घाबरून थरथर कापायला लागते. आज आदित्य तिला ओरडेल असं ती विचार करत असते. तोच तो जोराने ओरडत. तुला देवाने डोळे दिले आहे ना गं, मग असं कोणी कॉफी घेऊन मागे उभं राहतं का? तो त्याच्या शर्टवर हात झटकत तिच्याशी बोलत असतो. ती घाबरून. ते तुम्ही कॉफी सांगितली होती तर मी तेच द्यायला इथे आली होती. ती चुकून तुमच्या धक्क्याने तुमच्याच अंगावर सांडली तर त्यात माझी काय चूक? पण तुला नसता शहाणपणा कोणी करायला सांगितला होता? मी सांगितले होते का रूममध्ये घेऊन ये म्हणून? मग स्वतःचे डोकं चालवून का घेऊन आलीस इथे? तुझ्यामुळे बघ माझा शर्ट खराब झाला. चल हो बाजूला. आणि तो तिला धक्का देत वॉशरूममध्ये निघून गेला. तो फोनवर बोलत असल्यामुळे ब्लूटूथ चालू होते. तो आत जाताच इशिका बोलायला लागते. आदित्य सरदेसाई स्वतःला समजतोस काय? मागे वळला नसता तर कदाचित कॉफी त्याच्या अंगावर सांडली गेली नसती आणि त्याला चटका पण लागला नसता. पण जाऊ दे, मला काय करायचे? मला एवढा त्रास देतो, माझ्याकडून थोडा त्रास त्याला झाला तर काय हरकत आहे ना? आणि ती हसायला लागते. इकडे मात्र तिचे बोलणे ऐकून त्याचे कान ताठ होतात. तो कपडे चेंज करत असताना मनात विचार करतो. आज कॉफी माझ्या अंगावर सांडली आणि मला चटका लागला म्हणून माझ्या बायकोला आनंद होतोय तर थांब, तुला तर बघतोच मी. तो कपडे चेंज करून बाहेर आला. ती अजून पण शांत तशीच उभी असते. चल माझ्यासोबत. कुठे? ती एवढंच बोलते. मला काहीही विचारायचे नाही. मी जे बोलले ते करायचे. तो रागाने तिचा हात पकडतो आणि तिला घेऊन खाली येत असतो. इशिका मनातच विचार करत असते. आता हा खडूस काय शिक्षा देईल काय माहिती. घाबरली होती पण त्याला दाखवत नव्हती. तो तिला घेऊन बंगलोच्या मागच्या साईडने येतो. तिथे बऱ्यापैकी मोठे असे ग्लास हाऊस होते. दिसायला तर खूप सुंदर दिसत होते. इशिका पण पहिल्यांदा पाहत होती. बंगलोच्या मागच्या साईडने ती आज पहिल्यांदाच येत होती. तो त्या हाऊसच्या बाहेर घेऊन येतो तिला. तिच्याकडे पाहत. माझी बायको सकाळी उठून नाश्ता बनवते. बाकी पूर्ण दिवस असाच टाइमपास करत असते आणि वेळ मिळाला तर झोपते पण. मग या नाजूक अंगाला थोडे काम नको का? आणि तो हसायला लागतो. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत असते आणि मनातच विचार करून घेते. आता काय काम करायला सांगणार आहे हा खडूस. स्वीटहार्ट, हे हाऊस पूर्ण क्लीन करायचे. कुठेही धूळ दिसता कामा नये. एकदम तुझ्यासारखे चमकायला पाहिजे. तो तिच्या गालावरून हात फिरवत तिला सांगत असतो आणि ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत असते. ती एक आवडा गिळून. ते हे सगळं मी क्लीन करायचे? हो स्वीटहार्ट, इथे आपल्या दोघांशिवाय दुसरे कोणी दिसते आहे का तुला? आणि मी तुला सांगतोय म्हणजे तुलाच करावे लागेल. जा पटकन आणि काम करायला सुरुवात कर. ते बघ तिथे पाण्याचा नळ आहे आणि पाईप पण आहे. तुला जसे क्लीन करायचे तसे कर, पण पूर्ण चकाचक दिसायला पाहिजे. ती चालत त्या नळाजवळ जात असते आणि मनातच आदित्यला शिव्या घालत असते. तो मात्र त्या हाऊसच्या समोर काही चेअर ठेवलेल्या असतात. त्या चेअरवर जाऊन पायावर पाय ठेवून बसतो आणि तिची मजा पाहत असतो ती काय करते म्हणून. इकडे बंगलोमधून काही नोकर इशिका आणि आदित्यकडे पाहत होते. त्यांना इशिकासाठी वाईट वाटत होते पण त्यांचा नाईलाज होता.
इशिका पाईपजवळ येऊन उभी असते पण हात काही लावत नाही. तोच मागून त्याचा करारी आवाज येतो, काय ब्राह्मणाकडून मुहूर्त काढायचा आहे का? त्याचे बोलणे ऐकून ती रागाने त्याच्याकडे पाहते. आणि तो पाईप हातात घेते आणि काचेवर मारायला सुरुवात करते. बरीच घाण असल्यामुळे तिला खूप वेळ लागणार होता. आदित्य काही वेळ तिचे निरीक्षण करत बसतो पण बसून बसून त्याला पण कंटाळा येतो म्हणून तो मोबाईल पाहत असतो. इशिका तिच्या विचारात पाणी मारत होती आणि तिचे लक्ष आदित्यकडे जाते. त्याचे तिच्याकडे लक्ष नव्हते. ती मनात विचार करत, मला त्रास देतोस काय, थांब बघतेच तुला. आणि ती पाईप मुद्दाम इकडे तिकडे हलवायला लागते आणि त्यामुळे पाणी इकडे तिकडे उडत असते आणि ते पाणी नेमके आदित्य जिथे बसलेला असतो त्याच्या अंगावर पडते. पाणी पडताच इशिका तो पाईप सरळ करते आणि काचेवर मारत असते. इकडे मात्र पाणी त्याच्या अंगावर पडल्यामुळे त्याचे कपडे ओले होतात. तो रागाने इशिकाकडे पाहतो तर ती तिचं काम करण्यात व्यस्त असते. तो विचार करत, काचेवर पाणी मारत असताना उडाले असेल माझ्या अंगावर, म्हणून तो लक्ष न देता पुन्हा मोबाईल पाहायला लागतो. इकडे इशिकाला हसू कंट्रोल होत नव्हते पण ती हसली तर त्याला समजेल की मी मुद्दाम करते म्हणून. ती पुन्हा तेच करते. पुन्हा पाणी त्याच्या अंगावर उडवते आणि असे दाखवते की मी काही केलेच नाही आणि तिचे काम करण्यात व्यस्त असते. आदित्यला मात्र आता राग यायला लागतो पण क्षणात तिथेच बसून असतो. तो पुन्हा मोबाईल पाहतो. आता हे इशिका 3 ते 4 वेळाला करते आणि त्याला आता इशिकाचा खूप राग येतो. तो रागाने जोरात ओरडत, मूर्ख, नीट काम पण करता येत नाही का गं तुला? पण इशिका मात्र त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. असे दाखवते तिने काही ऐकलेच नाही म्हणून. आदित्य रागाने, मुद्दाम करते की काय ही, आता ऐकायला पण येत नाहीये हिला, बहिरी कुठली. आणि तो रागाने तिच्याजवळ चालत येतो आणि तिच्या मागे उभा राहून जोराने ओरडत, इशिका. त्याचा आवाज ऐकून ती गोंधळून पाईप घेऊन त्याच्याकडे वळते पण न घाबरता, काय झाले एवढे ओरडायला, ऐकू येते मला, ती बोलत असते आणि पाईप तो उभा आहे त्या दिशेला पकडलेला असतो त्यामुळे त्याचे कपडे पूर्ण भिजतात. तो रागाने, मूर्ख मुली, ते पाणी माझ्या अंगावर नाही तर त्या ग्लास हाऊसवर मारायला सांगितले मी. पण ती पुन्हा त्याची मज्जा घेत, ते सॉरी सॉरी, चुकून झाले, माझ्या लक्षात नाही आले. ती बोलत असते आणि तरीसुद्धा पाईप त्याच्या अंगाच्या दिशेने पकडलेला असतो. आता तिला जाम हसू येत होते, कंट्रोल होत नव्हते. पण समोर खडूस तिच्यावर ओरडून बोलतोय आणि ती हसली तर त्याला कळेल की मुद्दाम करते म्हणून. पण तिच्याकडे एक वेळेला कंट्रोल होतं आणि ती गालातल्या गालात हसते आणि नेमके तेच आदित्य पाहतो आणि त्याला खूप राग येतो. ती पटकन पाईप घेऊन वळते आणि ग्लास हाऊसवर पाणी मारायला लागते. पण तिचे हृदय धडधड करत असते कारण आदित्य तिच्याजवळ येत असतो. मनातच देवाच्या धावा करायला सुरुवात करते, वाचवा मला. शिक्षा द्यायची तर समोरच्या व्यक्तीला कळायला सुद्धा नको पण इथे आपल्याकडून कंट्रोल होत नाही आणि दुसऱ्यांना शिक्षा द्यायचा विचार करते. तोच आदित्य तिच्याजवळ येतो आणि रागाने तो पाईप ओढून त्याच्याजवळ घेतो. ती तर खूप घाबरली होती. तो तिच्या गालावरून एक बोट फिरवत, तुला खूप मज्जा येत होती ना माझ्या अंगावर पाणी उडवायला? त्याचे बोलणे ऐकून तिचे डोळे मोठे होतात.
ती काही बोलायच्या आधी आदित्य तिच्या अंगावर पाणी उडवायला सुरुवात करतो. ती हाताने कव्हर करण्याचा प्रयत्न करते पण तो आदित्य होता पाईप हलवत तिच्या अंगावर उडवत होता. ती कशीबशी स्वतःला सावरत त्याच्याजवळ येते आणि तो पाईप घ्यायचा प्रयत्न करत असते. तो काही सोडत नाही आणि ती अजून पण प्रयत्न करत असते. त्या नादात दोन्ही भिजतात. पण आता ते लहान मुलांसारखे त्या पाईपसाठी भांडण करायला लागतात. कधी ती त्याच्या हातातून पाईप ओढून त्याच्या अंगावर उडवायची तर कधी तो तिच्या हातून पाईप घेऊन तिच्या अंगावर उडवायचा. तेच त्यांचे बराच वेळ झाले चालू होते. शेवटी आदित्य पाईप त्याच्या हातात घेतो आणि वर पकडतो. इशिकाची हाईट त्याच्यापेक्षा कमी असल्यामुळे ती उड्या मारून घ्यायचा प्रयत्न करत असते. तो मात्र तिची मज्जा पाहत असतो आणि पाईप हा हातातून त्या हातात घेत असतो. इशिका पण पूर्ण जोर लावून पाईप ओढायचा प्रयत्न करत असते पण त्या नादात तिचा तोल जातो आणि ती आदित्यच्या अंगावर पडते. तो पण बेसावध असल्यामुळे त्यांचा पण तोल जातो आणि ते दोघं खाली पडतात. आदित्य खाली तर इशिका त्याच्या अंगावर पडते. असे अचानक पडल्यामुळे दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहण्यात हरवतात. आदित्यच्या हातात अजून पण पाईप तसाच असतो आणि त्यातील पाणी अजून पण त्या दोघांच्या अंगावर पडत असते आणि ते दोघं एकमेकांना पाहण्यात गुंतलेले असतात. भिजल्यामुळे इशिका खूप सुंदर दिसत होती. नॅचरल ब्युटी होती ती. मेकअपची जरासुद्धा गरज नव्हती तिला. आज इशिका पण त्याच्या डोळ्यात पाहण्यात हरवली होती. आपला हिरो पण खूप हँडसम होता. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या अंगावर पडून एकमेकांना पाहण्यात गुंग होते. आदित्यच्या लक्षात येते. आदित्यच्या लक्षात येते आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. ते बघून इशिकाला पण लक्षात येते आणि ती आवडा गिळत. आता काही खरं नाही. तो रागाने, मॅडम उठता का? तशी ती धडपडत उठून उभी राहते. तो पण उठून उभा राहतो आणि तिच्या दंडांना पकडून तिला जवळ ओढतो. दात ओठ खात, तुला काय वाटतं मला कळत नाही? तू मगाचपासून मुद्दाम माझ्या अंगावर पाणी उडवतेय. हे बघ, माझ्यासमोर शहाणपणा करायचा नाही. तो रागाने ओरडून बोलत असतो. इशिका तर घाबरली होती. एक शब्द पण निघत नव्हता. तो रागाने तिच्या दंड सोडतो आणि ताडताड आत बंगलोमध्ये निघून जातो. तो जाताच इशिका तिचा वाढलेला श्वास कंट्रोल करते आणि गालातल्या गालात हसत असते. देवा, थोडी का होईना शिक्षा दिली मी खडूसला. आणि ती पण आत येते. आदित्य फ्रेश व्हायला जातो. त्याला आता तिचा प्रचंड राग आला होता. तो पटकन फ्रेश होऊन बाहेर येतो तेव्हा इशिका आत येते. तो रागाने तिला खाऊ की गिळू नजरेने पाहतो. त्याची नजर बघून ती घाबरून बाथरूममध्ये पळून जाते. आदित्यला उशीर झाल्यामुळे तो लॅपटॉप घेऊन स्टडी रूममध्ये जातो. जायच्या आधी एकाला आवाज देऊन सांगतो, कॉफी स्टडी रूममध्ये पाठवा आणि आत निघून जातो. इशिका फ्रेश व्हायला गेली असल्यामुळे तिला माहिती नव्हतं आदित्य घरीच आहे म्हणून. ती फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचं आवरून खाली येते. एक जण कॉफी बनवत असतो. ती पाहत, अरे वा, मी यायच्या आधी कॉफी बनवत आहात तुम्ही? ते मॅडम तुमच्यासाठी नाही, सरांसाठी आहे. तशी ती बोलायची थांबते आणि मनातच म्हणते, म्हणजे हा खडूस घरीच आहे तर.
बरं ठीक आहे. ती एवढंच बोलते. आज भिजल्यामुळे ती मस्त आल्याचा चहा ठेवते. तो नोकर कॉफीचा मग घेऊन आदित्यला देऊन येतो. आदित्य पण त्याचं काम करत एक एक सिप पीत असतो. त्याला इशिकाची आठवण येते. काय करत असेल म्हणून तो तिला पाहायला रूमच्या बाहेर पडतो. पण ती त्याला चेअरवर बसलेली दिसते. तो तिच्याजवळ येतो तशी ती घाबरून उठून उभी राहते. तिच्या कपाकडे पाहत, काय पितेय तू? घाबरल्यामुळे शब्द पण निघत नव्हते. चहा पितेय. आता त्याला पण चहा प्यायचा असतो. तो तिच्याजवळ येतो तशी ती अजूनच घाबरते. तो मात्र तिच्या हाताला पकडून तिच्याच हाताने चहाचा एक घोट घेतो आणि डोळे बंद करतो. आल्याचा चहा त्याला खूप आवडतो. तो पूर्ण चहा तिच्या हाताने पिऊन घेतो. ती मात्र रागाने त्याला पाहत असते. बोलायची हिंमत होत नव्हती. शांत तशीच उभी असते. आदित्य तिच्याकडे बघून खूनशी हसतो आणि स्टडी रूममध्ये निघून जातो. इकडे इशिका मात्र रागाने त्याच्याकडे पाहत होती, कारण तिचा चहा त्याने संपवला होता. असाच त्या दोघांचा दिवस निघून जातो. रात्रीचे जेवण करून आदित्य काही वेळ स्टडी रूममध्ये काम करत असतो तर इशिका बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. रात्री खूप उशिरा आदित्य रूममध्ये येतो आणि बेडवर आडवा होतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तिला पाहत असताना त्याला कधी झोप लागते त्याचे त्याला कळत नाही. अचानक रात्री आदित्य बाळा, तू खूप मेहनत करायची आणि तुझ्या मेहनतीने मोठे व्हायचे आणि नाव कमवायचे. तुझ्या पप्पांनी त्यांच्या मेहनतीने सगळं काही कमावले आहे. तू पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मेहनत करत राहायची. तू जर मनापासून मेहनत केलीस ना तर तुला त्याचे फळ नक्कीच भेटेल आणि तू एक दिवशी तुझ्या पप्पांच्या पण वर जाऊन नाव कमावशील. त्याची आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला समजावत असते. तो पण त्याच्या आईला मिठी मारतो. आई, मी तुझे आणि पप्पांचे हे स्वप्न नक्कीच पूर्ण करेल आणि माझ्या मेहनतीने स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवेल तुम्हाला. आणि पप्पांना जसे अवॉर्ड मिळतात ना, ती परंपरा तशीच कायम ठेवेल मी. पप्पा पण त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, आमची तुझ्याकडून हीच अपेक्षा होती आदित्य आणि तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू नक्कीच तसं करून दाखवशील म्हणून. आदित्य दोघांना प्रेमाने मिठी मारतो. बाळ, अशीच मेहनत करून मोठा हो, आम्ही आहोतच तुझ्यासोबत. आई बाबा हे बोलताच त्याला खूप आनंद होतो आणि तो त्याची मिठी अजूनच घट्ट करतो. पण अचानक हसता हसता आई बाबा त्याचा हात सोडून लांब जाऊ लागले आणि त्याच्या हसऱ्या चेहऱ्यावर अश्रू आलेत. आणि आदित्य आई बाबा बोलत जोराने ओरडला. त्याचा आवाज एवढा जोरात होता की त्याच्या आवाजाने इशिका पण घाबरून उठली. तिने लाईट लावला आणि आदित्यकडे पाहिले तर त्याच्या पूर्ण अंगाला घाम आला होता आणि तो झोपमध्ये चुळबुळ करत होता. इशिकाला काही वेळासाठी त्याची काळजी वाटू लागली. खूप घाबरली पण होती ती. तिने हिंमत करून त्याला हात लावून उठवले. तिने हात लावताच तो उठून बसला आणि तिला मिठीत कवटाळून घेतले. खूप घाबरला होता तो पण. इशिका पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करत होती, कारण आता खरंच आधाराची गरज होती त्याला.
इशिका तेच करत होती. तो शांत झाल्यावर इशिका त्याला मिठीतून बाजूला करते आणि त्याला पाणी प्यायला देते. आदित्य पण पाणी पितो आणि त्याला आता नॉर्मल वाटते. पण त्याला काळजी वाटत असते आणि तो उठून रूमच्या बाहेर जायला लागतो. इशिकाला काही कळत नाही आदित्य कुठे चाललाय म्हणून. ती पण काही न बोलता त्याच्या मागे मागे जाऊ लागली. तिला कळत नव्हते तो कुठे जातोय म्हणून आणि तो त्याच रूमच्या आत गेला जिथे बाहेर कॅमेरे लावले होते. तो दरवाजा ओपन करून आत गेला. आता दरवाजा ओपन होता म्हणून इशिका दरवाजाजवळ आली आणि तिथूनच पाहत होती. समोरचे दृश्य बघून ती शॉक झाली. कारण त्या रूममध्ये 70 वर्षाची आजी बेडवर झोपलेली दिसत होती. पूर्ण रूममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी होत्या. त्यांच्या हाताला पण काहीतरी लावलेलं दिसत होतं. आदित्य बेडजवळ येतो आणि चेअरवर बसतो आणि त्याच्याकडे बघून रडायला लागतो. तो आज रडत आहे यावर आधी इशिकाचा विश्वास बसत नाही. कारण तिने त्याला 2-3 आठवड्यात पाहिले होते की तो किती स्ट्रॉंग आहे म्हणून. दुसऱ्यांना रडवणारा आज स्वतः असा हमसून हमसून रडत होता. रडता रडता त्याच्या तोंडून शब्द पडला, माई, माई. आणि त्याच्या तोंडून माई ऐकून इशिका गोंधळते. माई त्याची आजी आहे का? म्हणजे यांनी त्याच्या आई-बाबांना गमावले आहे का? हे इशिकाच्या लक्षात येताच तिचे डोळे पण काठोकाठ भरून येतात. कारण तिने पण लहानपणापासून तिचे आई-बाबा गमावले होते आणि आई-बाबा गमावण्याचे दुःख काय असते हे तिला पण माहिती होते. आणि तिला आठवते की त्या दिवशी एकाने तिला सांगितले होते की देवघर 10 वर्षापासून बंद आहे. त्याचे कारण हेच तर नसेल ना? तिच्या मनात विचार येऊन जातो. म्हणजे खडूस एवढा पण खडूस नाहीये तर परिस्थितीने त्याला खडूस बनवले आहे. त्याला असे बघून इशिकाला खरंच त्याच्याबद्दल वाईट वाटत होते. माई, आई-बाबांची इच्छा होती ना मी मेहनत करून त्यांच्यासारखे नाव कमवावे. माई, मी केली गं मेहनत आणि मागच्या 5 वर्षापासून मला त्या मेहनतीचे फळसुद्धा मिळाले बघ. माई, मला कालच अवॉर्ड मिळाला आहे. पण हे माझे यश पाहण्यासाठी आज आई-बाबा कुणीही माझ्यासोबत नाहीये आणि तू आहेस तर तू पण ही अशी. तो रडत रडत बोलत होता. माई, मी कसं आहे ना बघ, मागच्या 10 वर्षापासून तुझी काळजी घेतोय पण तुझ्यात जरा म्हणून बदल झाला नाहीये. माई, किती दिवस अशी झोपून राहणार आहेस? उठ ना गं माई, बोल ना माझ्याशी, मला खूप गरज आहे गं तुझी. तो रडत रडत माईंना विनवणी करत होता. माई, ज्या माणसांमुळे आपल्यावर ही परिस्थिती आली आहे त्याला मी सोडणार नाहीये. माई, आई-बाबा गेल्यानंतर मी राघवला पण बाहेर शिक्षणासाठी पाठवले. कधीच इंडियामध्ये बोलावले नाही. कारण तो इकडे आला की आई-बाबांबद्दल विचारत असतो. त्याला काय सांगणार ना मी? पण आता तो मोठा झाला आहे आणि समजदार पण झाला आहे. मला पण त्याची खूप आठवण येते माई. प्लीज माई, तू लवकर उठ ना गं. तुझ्या या आदित्यला एकदा उठून जवळ घे ना गं.
तो खूप रडत असतो. त्याला रडताना बघून इकडे बाहेर उभी असलेली इशिका पण हृदयाला हात लावते. आज पहिल्यांदा इशिकाला त्याच्यासाठी वाईट वाटत होते. न राहून ती आत पळत येते आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन रडत असते. ती समोर दिसताच आदित्य तिला घट्ट मिठी मारून घेतो. आता खरंच त्याला खूप गरज होती आणि ती पण त्याला नकार देत नाही तर त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करत होती. दोघं पण एकमेकांना आधार देत रडत असतात. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. आदित्यच्या लक्षात येताच तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि इशिकाकडे पाहतो. तिला त्या रूममध्ये बघून त्याला राग आला पण तो तिला काही बोलला नाही. तो काही न बोलता निघून जातो. इशिका बेडवर झोपलेला माईंकडे पाहते आणि तिला भरून येते. ती माईंच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि ती पण त्या रूमच्या बाहेर येते. त्यांच्या रूममध्ये येते तर आदित्य रूममध्ये एरझाऱ्या मारत असतो. इशिका पण त्याच्यासमोर येऊन उभी राहते पण तो काही बोलत नाही म्हणून ती पण काही न बोलता बेडवर जाऊन झोपते. झोपायच्या आधी त्याच्याकडे पाहत, शांत झोपा, जास्त विचार करू नका, होईल सगळे व्यवस्थित. आदित्य पण काही न बोलता बेडवर आडवा होतो. खरं तर त्याला आता तिचा राग आला होता कारण तिच्याच तर बापामुळे त्याच्यावर आज ही परिस्थिती आली होती. पण आता त्याला आधार पाहिजे होता. तेव्हा तिने त्याला सावरले होते म्हणून तो शांत होता. तो बराच वेळ इकडून तिकडे कूस बदलत होता. ती पण जागी असल्यामुळे त्याच्याकडे पाहत होती. ती दीर्घ श्वास घेऊन, ते तुम्हाला झोप येत नाहीये का? खूप प्रेमाने ती त्याला विचारते. तिचा तो प्रेमळ आवाज ऐकून आदित्य तिच्याकडे चेहरा करून झोपतो. ती पण त्याच्याकडे पाहत असते. ते झोप येत नाहीये का? ती पुन्हा विचारते. तो पण हो म्हणून मान हलवतो. ती घाबरून, ते तुम्हाला झोप येत नसेल तर मला मिठी मारून झोपू शकतात. तिचे बोलणे ऐकून आधी तो शॉक लागल्यासारखा तिच्याकडे पाहत असतो. रोज तो जवळ आला तर त्याला धक्का देऊन ती त्याला ढकलायची पण आज ती स्वतः त्याला त्याच्या मिठीत ये म्हणते आहे. तो पटकन तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि मिठीत घेतो. खरं तर त्याला तिचा राग आला होता पण तिला त्याच्याबद्दल काळजी वाटत आहे हे त्याला समजले होते म्हणून तो तिला जवळ घेऊन झोपतो. ती पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असते. कधी त्या दोघांना झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. आपल्याला समजले की त्या रूममध्ये त्याची माई आहे. त्याने पण त्याच्या आईबाबांना गमावले आहे. तो इशिकाला समजून घेईल का, की तिचा अजून राग करेल, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.